सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. वक्त आने दे, बता देंगे तुझे ये आसमां, हम अभी से क्या बताए क्या हमारे दिल में है. मुरुम शहरातील किसान चौक येथील जोडलिंगेश्वर महादेव मंदिर सभागृहात शनिवारी तारीख 17 मे रोजी मराठा सेवा संघ व रेवापुरी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता 10वी व 12वी 2025 बोर्ड परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमात सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा मराठमोळ्या रुबाबदार फेट्याने पुष्पहार घालून गौरव प्रमाणपत्र व विविध महापुरुषांचे चरित्र ग्रंथ साहित्य भेट देत सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रेवापुरी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष तथा माजी प्राचार्य दत्तात्रय इंगळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मुरुम पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक डी. डी. गव्हाणे, गुरुकुल प्रायमरी स्कूलच्या संचालिका मयुरी चौधरी, रेवापुरी चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष तानाजी फुकटे, माजी सैनिक व्यंकट चौधरी, युवासेना जिल्हा उपप्रमुख भगत माळी, पत्रकार संघाचे उपाध्यक्ष नहीर पाशा मासुलदार, तसेच नागालँड येथे शिक्षक म्हणून कार्यरत असलेले लक्ष्मण शिंदे आदी मान्यवर विशेष उपस्थितीत होते. कार्यक्रमाची सुरुवात "जिस चोले को पहन शिवाजी खेले अपनी जान पर, उसी चोले को पहन के निकला हम मस्तों का टोला, मेरा रंग दे बसंती चोला, माहे रंग दे बसंती चोला" असे म्हणत वयाच्या 23व्या वर्षी हसत हसत फासावर जाणारे तरुणांचे प्रेरणास्थान शहीद भगतसिंग यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांच्या विचार व कार्याला अभिवादनाने करण्यात आली. इंगोले गल्ली, सुभाष चौक, किसान चौक, माळी गल्ली, सय्यदा गल्ली या भागातील 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा यात समावेश होता. यापैकी मुरुम शहरात प्रथम येणारी किसान चौक येथील विद्यार्थिनी गायत्री इंगळे हिला 97.20% गुण मिळाल्याबद्दल तिचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी PSI D. D. Gavhane यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की फक्त गुण महत्त्वाचे नसून आपल्या कर्तबगारीने, व्यक्तिमत्वाने आणि संस्कारांनी विद्यार्थ्यांनी स्वतःची ओळख घडवली पाहिजे. गुण हे एक यशाचे अंग आहे, पण खरे यश म्हणजे चांगला माणूस होणे हेच होय. या प्रेरणादायी मनोगतातून त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये आत्मभान आणि सामाजिक जाणीवेची चेतना जागृत केली. त्यानंतर माजी प्राचार्य दत्ता इंगळे सरांनी अध्यक्षीय समारोप करताना विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी अनेक उदात्त व प्रामाणिक सदिच्छा दिल्या.
कार्यक्रमाचे भारदस्त सूत्रसंचालन व प्रास्ताविक मोहन जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन मराठा सेवा संघाचे मुरुम शहराध्यक्ष श्रीधर इंगळे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मराठा सेवा संघाचे तालुका उपाध्यक्ष संजयजी सावंत, श्रीधर इंगळे, मोहन जाधव, तय्यूम डफेदार, शफीक जवळे, संदीप बाबळसुरे, आकाश जाधव, गोविंद टेकाळे यांनी मोलाचे सहकार्य केले. यानंतर राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.